Solapur जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील ही बातमी. उष्णता आणि कमी झालेला पाऊस यामुळे विहिरी कूपनलिका आटून गेल्यात. अनेक गावात पिण्याच्या पाण्यासाठी टँकर सुरू आहेत. अशा परिस्थितीत मात्र वीट येथील उदय ढेरे यांच्या शेतात असलेले मोठे दगड काढत असताना झालेल्या खड्ड्यात अचानक पाणी लागल्याने सर्वत्र आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. मोठा दगड काढत असताना झालेल्या 5 फुटी खड्ड्यातून अफाट पाणी बाहेर येऊ लागलंय आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. विशेष म्हणजे या खड्ड्यात दररोज 2 ते 3 तास 5 HP motor चालत आहे. वीट तालुका करमाळा येथून 2.5 ते 3 किलोमीटर अंतरावर मोड व मोरवड रस्त्याच्या बाजूला उदय ढेरे यांचं शेत असून या शेतात हे पाणी लागलंय. दुष्काळी परिस्थितीत 5 फुटावर लागलेलं पाणी पाहण्यासाठी ग्रामस्थांनी गर्दी केली आहे. विशेष म्हणजे या शेताजवळ 8 ते 10 किलोमीटरच्या परिसरात कुठेही तलाव किंवा अन्य पाण्याचा स्रोत नाही. या भागातील 600 ते 700 फुटांपर्यंतचे बोर कोरडे पडले. 70 ते 80 फुटापर्यंतच्या विहिरी आटल्या आहेत. उदय ढेरे हे उन्हाळी दिवस असल्याने शेतातील दुरुस्तीची कामे करत आहेत. ही कामे करत असताना शेतात भले मोठे मोठे दगड काढून ते दगड बाहेर कुठे ठेवायचे म्हणून शेतातच मोठा खड्डा घेऊन ते दगड त्यात गाडण्याचं काम करत असताना दगड काढण्यासाठी खड्डा खोदत असताना या खड्ड्यामध्ये पाणी आले. सुरुवातीला असं वाटलं की हे पाणी तात्पुरतं असेल, मात्र जास्त पाणी आले. 2 दिवसानंतर या खड्ड्यात 4 फूट पाणी आले. सर्वत्र लोक पाणी पाणी करत असताना एवढ्या वरती पाणी लागल्याने उदय ढेरे यांनी खड्ड्याची रुंदी वाढवली आणि थोडी खाली खोली वाढवली. सर्वत्र विहिरी बोअरचे पाणी आटले असताना 5 ते 6 फुटावरती उदय ढेरे यांच्या शेताला लागलेलं पाणी ही मोठी किमया मानली जात आहे. आमची शेती 2 ठिकाणी आहे. मोरवडच्या बाजूकडील शेतात मोठे दगड आहेत. हे दगड काढण्याचं काम सुरू होते. शेतात एवढ्यावरती लागलेलं पाणी पाहून आम्हालाही आश्चर्य वाटलंय. त्या दिवशी मोटारने पाणी काढल्यानंतर पुन्हा पाणी येणार नाही असं वाटले होते, मात्र दुसऱ्या दिवशी पुन्हा तेवढेच पाणी आले. दुष्काळी परिस्थितीत सहज म्हणून घेतलेल्या खड्ड्यात लागलेल्या पाण्याने आम्ही समाधानी झाले आहोत, असंही शेतकरी उदय ढेरे यांनी म्हटलंय.